नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu aani Man. या आधीच्या कवितेत आपण धबधब्याचं सुंदर असं वर्णन ऐकलं. श्रोते हो, सर्व जलप्रवाह, पाण्याचे सर्व स्रोत, तलाव असू दे, झरे असू देत, नदी असू दे, छोटा किंवा मोठा धबधबा असू दे, हे सर्वच पाणी शेवटी समुद्राला जाऊन मिळतं. सर्व जलप्रवाहांना समुद्र स्वतःमध्ये सामावून घेतो आणि खारं बनवून टाकतो. या समुद्राचे आकर्षण लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच असते. मला आठवतं, लहानपणी आई-वडिलांसोबत जेव्हा मी मुंबईला गेले होते, पहिल्यांदाच समुद्र पाहिला. मला प्रचंड आश्चर्य वाटलं. आश्चर्य या गोष्टीचं की सर्व पाणी समुद्रात येऊन पडतं, पण समुद्राचं पाणी जातं कुठे? माझ्या बालमनाला फार आश्चर्य वाटलं. याच संदर्भात अनोखी रात या हिंदी सिनेमातलं एक गाणं मला आठवलं. ओहो रे ताल मिले नदी के जलमें, नदी मिले सागरमें, सागर मिले कौन से जलमें, कोई जाने ना. ओहो रे ताल मिले नदी के जलमें. हा किती छान प्रश्न बालमनाला पडला होता. पुढे जाऊन सगळंच ते वॉटर सायकल, पाण्याचं चक्र वगैरे सगळं अभ्यासलं, पण तेव्हा ही गंमतच वाटत होती. समुद्रात तयार होणाऱ्या त्या लहान मोठ्या लाटा, समुद्रकिनाऱ्याची ती वाळू, वाळूतले ते किल्ले, पायाखालची सरकणारी रेत, हे बघून मन कसं भरून येतं. समुद्र देखील त्याला बघायला आलेल्या पर्यटकांना बघून खुशीत उसळ्या मारतो आणि मोठमोठ्या लाटा निर्माण करतो. जितक्या जास्त नद्या समुद्रात पाणी आणतील तितका जास्त तो उचंबळून येतो. असंख्य जलचरांना स्वतःमध्ये सामावून घेतो, त्यांचा पोषणकर्ता होतो. आपणही तसंच व्हायचा प्रयत्न करायला हवा, नाही का? ऐकूया चला आजची कविता Saagar. लाटेमागून लाट आली, लाटेमागून लाट आली, किनाऱ्यावर लहान मोठी, स्वार होऊनी लाटेवरती होडी शिडाची डोलत होती. उभे राहता लाटेमध्ये, उभे राहता लाटेमध्ये पायाखालची रेत सरकते.
उभे राहता लाटेमध्ये पायाखालची रेत सरकते, अस्थिर जरी होती पाऊले, काया परी रोमांचित होते. ओढ पाण्याची चंद्राकडे, ओढ पाण्याची चंद्राकडे, खळबळ माजवी पाण्यामध्ये. ओढ पाण्याची चंद्राकडे, खळबळ माजवी पाण्यामध्ये, कधी भरती कधी ओहोटी, नियमित उठवी सदा सागरी. भरती बघण्या अलोट गर्दी, भरती बघण्या अलोट गर्दी, ओहोटीला तट निर्जन दिसे. भरती बघण्या अलोट गर्दी, ओहोटीला तट निर्जन दिसे. ओहोटीचीच वेळ चांगली, बांधण्या घर ते वाळूचे. वाळूचा किल्ला वाळूचे घर, वाळूचा किल्ला वाळूचे घर, क्षणिक असते हे ज्ञात असे. परी बांधण्या वाळूचे घर, अशी मौज प्रत्येका असे. शंख शिंपले वेचण्याचा, शंख शिंपले वेचण्याचा आनंदही अमाप असे. वेचण्या हे वाळूचे धन, वयाची कुठलीही अट नसे. प्रत्येक प्रहरी समुद्राचे, प्रत्येक प्रहरी समुद्राचे सौंदर्य वेगवेगळे भासे. प्रत्येक प्रहरी समुद्राचे सौंदर्य वेगवेगळे भासे. वेळ साधता सूर्यास्ताची, पर्वणी असते नेत्र सुखाची. लहान थोर प्रत्येकासी, लहान थोर प्रत्येकासी, समुद्र सदा साद घाली. लहान थोर प्रत्येकासी, समुद्र सदा साद घाली. कधी रौद्र तर कधी सौम्य, सागराचे रूप सदा मनोहर. सागराचे रूप सदा मनोहर, सागराचे रूप सदा मनोहर. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही सागराची कविता आपल्याला नक्कीच आवडली असेल. तर तुमच्या पण काही आठवणी असतील समुद्र बघायला गेले असताना, जरूर कॉमेंटमध्ये शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही जरूर करा. धन्यवाद.